मित्रांनो, लेक असाव तर माझ्या लेकीसारखी. माझी लेक कधी रुसत नाही, कधी फुगत नाही, कधी काही नाही. तिला त्या दिवशी म्हणलं होतं, बाई तुला ड्रेस घेते मी, पण आता आमचं काय थोड्या राड्यामुळं आमच्याकडे पैसे उरले नाहीत, त्याच्यामुळे माझ्या दीदीला ड्रेसच घेणं होत नाही. बाय ऐक की, अं, आपलं काय म्हणतात डिसेंबरला तुझा डिसेंबरच येतोय, मला तर ध्यानातच राहत नाही लेकराचे बर्थडे किती काय बाय.
हो. हा डिसेंबर फेब्रुवारी फेब्रुवारी
फेब्रुवारी एक तारखेला दीदीचा बर्थडे येत या, तर शंभर शंभर रुपये नाही, जेवढं होईन तेवढं बचत करणार, पण एक दीड हजाराचा एकदा ड्रेस घेणार बरं का बाय.
हो.
आता सक्रातीला नाही भेटलं तर रुसायचं नाही हा.
माझ्या नाव आहे आज घरात.
ऐक की, सक्रातीला ज्यांचं लग्न होतंय काय त्यांना साड्या ड्रेस नसते, तर ते थोडंच लग्न झालं या.
हो. हा लग्न लग्न नाही झालं बाबा.
हम्म. त्या बर्थडेला घेऊ ड्रेस बरं का बाय. माझं लेकरू रुसत नाही हेच माझ्यासाठी मोठं पण आहे.